शेजारील गावामध्ये सर्कस चालू आहे, पण मी रानामध्ये राखण करतो. खूप इच्छा आहे सर्कस पाहायला जायची, वाघ, सिंह, हत्ती याचे खेळ पाहायची. लहानपणापासून इच्छा होती, पण इच्छा काही पूर्ण झालीच नाही. पण शेवटी वन्य प्राण्याच्या सहवासात राहण्याचीसाठी फक्त रानडुकरं हाकलण्यासाठी फक्त रानामध्येच राहावं लागत आहे मला. असं इस्तो करून रात्रभर जागरण करावं लागते. बघा तिकडे आवाज चालू आहे, इकडे चालू आहे. कधी गाणं लागते, कधी सांगते माहिती, गाव का कोणतं गाव वाघ घाला वाघ, हां तुम्ही गावचे पाच माणसं या, असं तसं अनेक गोष्टी सांगत आहे तिथं सांगत आहे. तिकडे चालू आहे सर्कस त्या गावले परगावी. पण का करते आता भावांना, आता इच्छा नाही पूर्ण होत आपली कोणतीच. जाऊ दे आता, आपल्या नशिबातच नाही. लय लोक गेले आमच्या गावचे पाहिले. कदाचित उद्या आपल्या गावाला येईन तर पाहू थोडंसं, आठ ते नऊ वाजेपर्यंत एक घंटा आहे कार्यक्रम, येऊन येईन तर पाहू आपल्या गावाले. आता का कोणी कुठले कुठं काय जात जात बसते आता तिथं, तिथून पुन्हा याचं कवा वावरामध्ये ना. आपल्या गावले असता आता नऊ वाजेपर्यंत पाहिला असता, नऊ वाजता पुन्हा वावरामध्ये आलो असतो. असं राखासाठी डुकरं का करते आता, जाऊ दे भाऊ, आपल्या नशिबातच नाही आता, तसं घडलंच नाही आता. मग आता राहतो आता भावांनो. आता बघा तिकडे सांगता बा, काहीतरी सांगत आहे वाघाशी विषय असत काहीतरी काहीतरी त्यात वाघ मागं आणले असेल ते ना, सिंह वाघ इतर प्राणी आणले असेल कदाचित. आजच्या काळात परवानगी आहे का नाही काय राहिले वाघ सिंह हां जवळ बाळगाची माहीत नाही मध्ये, पण ते गोष्ट सांगा त्यानुसार असून असून शकते आणले असेल. चला हा करतो डुकरं आपली. आता आपलं हे काम महत्त्वाचं आहे, तिकडे जाण्यात काही मजा नाही आता. मस्त गचाटा सभोवताली, तिकडे झटका मशीन झटका लागते, पद्धतशीर पाहा लागते. चला आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा कसा वाटला तर. आणि आमच्या गावाकडचे vlog पाहण्यासाठी स्पेशल चॅनल काढला मी मोठं, त्यात आमचे असे मोठे व्हिडिओ दाखवतो, दहा पंधरा पंधरा मिनिटाचे, चाळीस पन्नास मिनिटाचे असे व्हिडिओ आमच्या जीवनातले ब्लॉग आम्ही दाखवत राहतो. ते तुम्हाला पाहायचे असेल ना तर उत्तम सुमित्रा मराठी vlogs नावाचं आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. इकडे काहीतरी वाजलं हो का, खरं जे डुकरं असू शकते रान डुकरं हाकलतो भावांनो आता. नमस्कार.